नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात VIJAY NEWS. सासुरेत द्राक्ष छाटणी करताना महिलेला मारहाण, चौघांविरोधात झाला गुन्हा दाखल. Vairag प्रतिनिधी. स्वतःच्या द्राक्ष बागेमध्ये खरड छाटणी करीत असताना व्हिडिओ शूटिंग घेण्याच्या कारणावरून जाऊ, दीर, सासरे आणि पुतण्याने शिवीगाळ करीत लाकडी काठीने मारहाण केल्याची घटना बार्शी तालुक्यातील सासुरे येथे घडली आहे. या प्रकरणी Vairag पोलीस ठाण्यामध्ये चौघांच्या विरोधात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. याबाबत Vairag पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की सासुरे येथे सुदाम शहाजी आवारे यांची गट नंबर 4 मध्ये द्राक्ष बाग आहे. शनिवारी सुदाम बाहेरगावी कामानिमित्त गेल्यानंतर त्यांच्या पत्नी उषाबाई मुलांना सोबत घेऊन द्राक्षाची खरड छाटणी करीत होत्या. त्यावेळी त्यांच्या जाऊ अश्विनी आवारे, दीर विक्रम आवारे, सासरे शहाजी आवारे, पुतण्या दयाशंकर आवारे अशा चौघांनी मोबाईलमधून शूटिंग सुरू केले. हे पाहून उषाबाई आवारे यांनीही मुलांकडून मोबाईल मागवत शूटिंग सुरू केले. त्यावेळी अश्विनी आवारे यांनी उषाबाई आवारे यांना तुला द्राक्षाची छाटणी करू देणार नाही असे म्हणत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. यावेळी विक्रम आवारे, शहाजी आवारे आणि दयाशंकर आवारे यांनी लाकडी काठीने उषाबाई आवारे यांना मारहाण केली. यावेळी द्राक्षवेलीतील झाडे तोडून पाईपलाईन देखील फोडली आहे. यातून सुमारे 10,000 रुपयांचे आर्थिक नुकसान झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.
उषाबाई सुदाम आवारे. ही बागेत खरड छाटणी करत असताना माझा मुलगा, दोन मुलं, मी का छाटणी करत असताना ती आली खालून. मग आली की व्हिडिओ शूटिंग काढायला चालू केली आमची, फोटो काढलं. मग मी काय म्हणलं, तुम्हाला कुठून काढायचं ते मागणं मोरणं काढून घ्या, आमचं माझ्या नवऱ्याची इस्टेट आहे, मी छाटणार आहे. आणि जर तुम्हाला जर छाटू द्यायची नसेल तर तुम्ही कोर्टातून टे आणा, तर मी टे आणल्यानंतर मी पुन्हा बागेत येत नाही असं म्हणलं मी त्यांना. आणि तरी पण त्यांनी मला हाणमार केला, येऊन इथं झाडं तोडली, वालांड तोडलं. आणि मग ती मी पण वरनं मोबाईल आणायला लावला मुलीकडला, मोबाईल इथं नव्हता. मग मी ती पोराला लावलं कोट्यावर, म्हणलं मोबाईल घेऊन ये दिदी बसला. ती मोबाईल आणत तोपर्यंत मला ह्याने मारून हाणून घेतलं.
नमस्कार, मी सुदाम आवारे बोलतोय. ही वडिलोपार्जित जमीन आहे 14 एकर टोटल. त्यातली 3.75 एकर ही मला सिरस निरस म्हणाने कोर्टात त्यांनी वाटून दिलेली आहे. 2 एकर आईच्या मागं आलेली आहे वारसाने आणि 2.5 एकर मुलाच्या नावावर वडिलांनीच बक्षीसपत्र करून दिलेली जमीन आहे आणि भावाच्या नावावर 4.5 एकर जमीन आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की ह्यातली जमीन तुम्हाला 2 एकर दे, कारण काय ही जमीन मला सरस मिळून कोर्टात वाटप दिल्यानंतर माघारी देता येत नाही जमीन ती. त्याच्यासाठी हे मला रोज 15 दिवसाला 10 दिवसाला इनाकारण त्रास देतात, झाडं तोड, पाईपलाईन फोड, हानमार करते ते. हे जर आम्ही पोलीस स्टेशनला गेले की पोलीस स्टेशनला मग तक्रार घेतात, बोलवतात, जामीन देऊन सुटून येतात. अजून हाहीच 15 दिवसांनी चालू होत्या.